शैक्षणिक चळवळ जळगावकरांना सुपरिचित आहे. मागील जवळजवळ 6 वर्षापासून आम्ही त्या त्या वर्षी असलेल्या विविध विषयांवर थीम म्हणून आमचं रंगतरंग सादर करीत असतो. 9 ते 12 जानेवारी या आमच्या तारखा नक्की असतात. यावर्षी शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाली या विषयावर आम्ही यावर्षीचं रंगतरंग करत आहोत. शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु शिवाजी महाराजांचं या अनेक विषयांमधलं वेगळेपण जे आहे ते घेऊन आम्ही यावर्षीचा रंगतरंग करत आहोत. 4 दिवसाच्या रंगतरंगमध्ये पहिल्या दिवशी शिवरायांचं बालपण ते रोहिडेश्वराची शपथ, दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या वेगवेगळ्या व्यक्ती, त्यातून त्यांनी स्वराज्यासाठी प्रयत्न केलेले प्रयत्न, तिसरा दिवस हा शिवरायांची युद्धनीती, गनिमी कावा आणि त्यांचं राज्य करण्याची पद्धत, अष्टप्रधान मंडळ, आणि चौथ्या दिवशी शिवराज्याभिषेकाचा जिवंत सोहळा, अशा पद्धतीने आम्ही याचं 4 दिवसाची विभागणी केलेली आहे. आमच्या सगळ्या शाळेचे 3री ते 10वी या वर्गातील साधारणतः 4000 विद्यार्थी या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी असणार आहेत. या सगळ्यांमागे आमच्या शिक्षकांची खूप मेहनत आहे. मागील 2 महिन्यापासून स्क्रिप्ट तयार करण्यापासून, त्याचा अभ्यास करण्यापासून ते विद्यार्थ्यांकडून तयारी करून प्रत्यक्ष स्टेजवर जेव्हा ते सादर होईल या सगळ्यापर्यंत आमच्या शिक्षकांची आणि आमच्या कर्मचाऱ्यांची खूप मोठी मेहनत असते. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून हा 4 दिवसाचा शककर्ते शिवराय या विषयावर आधारित रंगतरंग हा भव्य दिव्य सोहळा करण्याचा आमचा विचार आहे. या निमित्ताने विद्यार्थ्यांना, आमच्या शाळेतीलच नव्हे तर जळगावमधील विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज कळावेत, ते पुन्हा एकदा आपल्या मनामध्ये जिवंत व्हावेत आणि त्यांची या सर्व विषयांमधला अभ्यास आणि योजना ही आमच्या मनामध्ये कायम स्मरत राहील आणि त्याचा उपयोग करून आम्ही आमच्या देशामध्ये अधिक चांगले दिवस आणू शकू अशा प्रकारची आमची कल्पना आहे. आणि या सगळ्यासाठी जळगावकरांनी आम्हाला साथ द्यावी. या सगळ्यामध्ये आमचे माजी विद्यार्थी सहभागी असणार आहेत. जळगावातील प्रतिष्ठित मंडळींना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेलं आहे आणि या सगळ्यातून जळगावकरांनी एक शिवराज्याभिषेकाची अनुभूती घ्यावी आणि या सगळ्या मोठ्या महोत्सवामध्ये सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही विवेकानंद प्रतिष्ठान म्हणून आपणा सर्वांना करत आहोत. धन्यवाद.